भारतीय संरक्षण दलाच्या सन्मानार्थ मिरजेत रविवार दिनांक अठरा मे रोजी सकाळी साडेआठ वाजता भव्य तिरंगा यात्रेचे आयोजन. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत भारतीय सैन्य सशस्त्र दलांनी पाकिस्तानातील दहशतवादी अड्डे नष्ट करून टाकले. तसेच पाकिस्तानच्या संरक्षणदृष्ट्या अत्यंत महत्त्वाच्या ठिकाणांचेही या हल्ल्यात मोठे नुकसान झाले. भारतीय संरक्षण दलाच्या या गौरवपूर्ण कामगिरीच्या सन्मानार्थ आणि पंतप्रधान श्री नरेंद्र मोदींच्या खणखण नेतृत्वाच्या सन्मानार्थ देशभर भव्य तिरंगा यात्रा आयोजित करण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर मिरज शहरात रविवार दिनांक अठरा मे रोजी सकाळी साडेआठ वाजता सर्व राष्ट्रप्रेमी नागरिकांना घेऊन भव्य तिरंगा यात्रेचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती मिरजेचे आमदार माजी पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी मिरज येथे पत्रकार परिषदेत दिली. यावेळी बोलताना आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी सांगितले की, ऑपरेशन सिंदूर अंतर्गत भारताच्या भारताच्या अत्यंत शूर सैन्य दलांनी पाकिस्तानातील दहशतवादी अड्डे नष्ट करून भारतातील माता भगिनींचे सिंदूर पुसणाऱ्या क्रूर अतिरेक्यांवर भारतीयांना अपेक्षित असा सूड उगवला आहे. भारताच्या शक्तिशाली सैन्य दलाला नमन करण्यासाठी आणि भरघोस समर्थन देण्यासाठी भव्य तिरंगा यात्रेचे आयोजन रविवार दिनांक अठरा मे रोजी सकाळी साडेआठ वाजता शिवतीर्थ छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून करण्यात आले आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण व अभिवादन करून तसेच शहीद जवानास शहीद जवानास श्रद्धांजली वाहून या तिरंगा यात्रेची सुरुवात होईल व गणेश तलाव, सराफ कट्टा, लक्ष्मी मार्केट, महाराणा प्रताप चौक, किसान चौक मार्गे मिरज शहर पोलीस ठाण्यासमोर तिरंगा यात्रेची समाप्ती होईल. या तिरंगा यात्रेमध्ये कोणत्याही राजकीय पक्षाचे ध्वज असणार नाहीत, तर केवळ भारतीयांचा स्वाभिमान असलेला तिरंगा ध्वज प्रत्येकाच्या हाती असणार आहे. देशभक्तीपर गीते वाजवणारा वाद्यवृंद व भारतमातेची प्रतिमा या तिरंगा यात्रेत असेल. शहरातील सर्व राष्ट्रप्रेमी, राजकीय पक्ष, सामाजिक संघटना, सांस्कृतिक मंडळे, क्रीडा संस्था, शैक्षणिक संस्था, गणेशोत्सव व नवरात्रोत्सव मंडळे, शालेय विद्यार्थी विद्यार्थिनी, महाविद्यालयीन तरुण, ज्येष्ठ नागरिक, महिला व भगिनी आणि राष्ट्रप्रेमी मिरजकर नागरिक यांचा सहभाग असणार आहे. भारत मातेचे आपल्या प्राण प्राणपणाने रक्षण करणाऱ्या सैनिकांचे मनोधैर्य वाढवण्यासाठी, त्यांचे कौतुक करण्यासाठी व त्यांनी केलेल्या अतुलनीय कामगिरीबद्दल त्यांना सलाम करण्यासाठी राष्ट्रावर प्रेम करणाऱ्या तमाम मिरजकर नागरिकांनी या तिरंगा यात्रेमध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावे, असे आवाहन मिरजेचे आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी केले आहे.
पाकिस्तानाच्या काही अतिरेक्यांनी भारताच्या सीमेच्या आतमध्ये जोरदार हल्ला केला. त्याला प्रत्युत्तर म्हणून आपल्या देशाच्या सैनिकांनी तिन्ही डिपार्टमेंटनी, वायुदल असेल, वायुदल असेल, बाकी आर्मी असेल, ह्या लोकांनी तडसतोड उत्तर दिले आणि त्याच माध्यमातून पाकिस्तानला वाचता वाचता भीक मागून त्यांना वाचायचा प्रयत्न केला. ऍक्च्युली बाकीचे परराष्ट्रीय सगळे त्यामध्ये भाग घेतात, की युद्ध नौका आहे.
मोदी साहेबांचं, आपले पंतप्रधान मोदी साहेबांचं एक वातावरण सगळ्या जगाच्या पाठीवर चांगल्या पद्धतीनं असतं. तर त्या माध्यमातून मोदी साहेबांनी काही कंडिशन टर्म कंडिशन टाकून हे युद्ध थांबवायचा प्रयत्न केला. पण आपलं कर्तव्य, आपण भारतीय नागरिक म्हणून आपलं कर्तव्य बनतं, सैनिकों की सन्मान में हर भारतीय मैदान में. आपण मैदानामध्ये जाऊ शकत नाहीये, पण जे सैनिक तिथं सीमेवर लढतात त्यांना एक मॉरल सपोर्ट देण्यासाठी, त्यांना ताकद देण्यासाठी आपण सगळ्यांनी एक आपल्या मिरजमध्ये तिरंगा रॅली त्यांच्या स्वागतासाठी, सन्मानासाठी, जे शहीद झाले त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी एक आपण अठरा तारखेला रविवारी सकाळी नऊ वाजता शिवतीर्थावरून ते आपल्या ऑफिसच्या चौकापर्यंत आपण एक तिरंगा रॅली आपण आयोजित केलेली आहे. त्या रॅलीला सगळ्या देशप्रेमीवाल्यांनी सगळ्यांनी सहभागी व्हायचं. त्यामध्ये कुठल्या पक्षाचा झेंडा नसणार आहे, कुठल्या पक्षाचा स्टिकर नसणार, कुठल्या पक्षाचं काही नसणार आहे. देशप्रेमी म्हणून त्या रॅलीमध्ये सगळ्यांनी सहभागी व्हायचं आणि त्या दृष्टिकोनातून हे आवाहन करण्यासाठी मी प्रेस आपण आयोजित केलेली आहे. आणि सर्व देशप्रेमी मिरजकरांना मी एक आवाहन करतो की अशा वेळी आपण सर्वांनी, आता भारत देशामध्ये सगळ्या तिरंगा रॅल्या चालू झाल्या, सगळ्या स्वागताला त्याला त्या पद्धतीनं सांगलीत होते, मुंबईत झाली आणि मिरजेत एकत्र होते. तर त्यासाठी सगळ्या आपल्या देशप्रेमी लोकांनी आपण त्यात सहभागी व्हावं हे माझं आवाहन आहे. पाकिस्ताननी ज्यावेळी अतिरेक्यांनी हल्ला केला, पण देशाचा मुद्दा हाच होता की आम्हाला नागरिकांना मारायचं नाही, आम्हाला अतिरेकी संपवायचे आहे. आणि आपण जर विचार करून बघितलं तर फक्त अतिरेकीच्या ज्या छावण्या होत्या त्या छावण्यावरतीच हल्ले केले गेले आणि छावण्या त्यांच्या नष्ट केल्या गेल्या. कारण हा देशाला जगाच्या पाठीवर लागणारी ही वायू आहे, हे वायू नष्ट झालीच पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून आपले आपले देशाचे पंतप्रधान
जरा हे कमी
आणि ह्या दृष्टिकोनातून पंतप्रधान ह्याच्या ह्याच्या मागे पण खूप हल्ले झाले, पण असा ऍक्शन घेणारे एकदा पाकिस्तानला दहशतवाद करणारे गुडघावर आणण्यासाठी एकमेव नेता आपले पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी हे साध्य करून दाखवलं. तर त्या माध्यमातून सर्व शहरातील सर्व राष्ट्रप्रेमी राजकीय पक्ष, सामाजिक संघटना, संस्था, क्रीडा संकुल, शैक्षणिक संस्था, गणोत्सव मंडळ, नवरात्र मंडळ, शालेय शिक्षक विद्यार्थी, महाविद्यालयातील तरुण, ज्येष्ठ नागरिक, महिला व भगिनी, सर्व राष्ट्रप्रेमी मिरजकर नागरिक यांना सहभाग करण्याचं मी आवाहन केलेलं आहे. तर त्या दृष्टिकोनातून अकरा तारखेला सकाळी साडेआठ वाजता शिवतीर्थावर आपण सर्वांनी उपस्थित राहावं आणि या रॅलीला सपोर्ट करावं की जेणेकरून अजून आपल्या सैनिकांना, आपल्या देशाच्या जे लढाऊ आहेत सगळे, त्यांना एक ताकद मिळेल. ताकद देण्यासाठी आपण सगळे सहभागी व्हावं एवढीच माझी विनंती आहे.